बारीक गॅस आहे, गॅस बारीक आहे ना.
लावू दे.
काय म्हणते? काय?
लावू दे ते मला.
निर्वी.
मम्मा, हे लावू दे.
काय म्हणते काय? श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. कॉमेंट्स करा. लाईक डन केले. कोण आहे? कॉमेंट्स करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना, रामकृष्ण हरी. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे.
दीदी, किती वाजले तुझं?
समोर कोण आहे? कपडे दिसत आहे. दिसतंय का तुम्हाला पांढरे कपडे? मीच असेल, मीच असेल. लोहिदास दादा, मीच असेल. श्री स्वामी समर्थ दादा. इकडे निर्वी. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो, हसताय, मला कळलं. बघा, तुम्हाला दिसतंय का? दिसतंय का कोणाला कोणाला सफेद कपड्यावाला कोण दिसतंय समोर? आपल्या दादांना दिसलं आहे. सर्वांचं स्वागत आहे.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे. ए तारक मंत्र झाला का मनीष? तारक मंत्र माळ राहिली. मी आलो. स्वागत आहे अनिल दादा तुमचंही. अनिल दादा स्वागत आहे. तुमची लाईव्ह चालू होते, मी बघितली. जॉईंट लाईव्ह चालू होते तुमची. नमस्कार, नमस्कार दादा तुम्हाला. अनिल दादा 3 नंबर लाईक डन केले. कैलास दादा स्वागत आहे तुमचंही अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. दाजी नमस्कार. दाजी बाहेर आहे, आम्ही बाहेर आहे. दाजी दुसरीकडे आहे, आम्ही दुसरीकडे आहे. आम्ही बच्चीच्या घरी आलोत आणि दाजी घरी आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आले दाजी आले. नमस्कार म्हणत आहे. मी बाहेर आहे, दाजी घरी आहे. <laughs> अनिल दादा नमस्कार म्हणत आहे तुम्हाला. कैलास दादा, कैलास दादा नमस्कार. हो का, हो का ताई? हो हो हो, मी बाहेर आहे. सर्वांचं स्वागत आहे अश्विनी सोमशी चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. सर्वांना लाईक करा, सर्वांना लाईक करा, कॉमेंट्स करा. आपले कैलास दादा म्हणत आहे लाईक करा, कॉमेंट्स करा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा, सर्वांनी लाईव्हला लाईक करा व छान छान कॉमेंट्स करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी ताईंना सपोर्ट करा. धन्यवाद दादा, धन्यवाद, धन्यवाद अनिल दादा. माझंच वाक्य पूर्ण बोलले. धन्यवाद, धन्यवाद अनिल दादा. आणि अनिल दादांनाही सपोर्ट करा. अनिल दादांचंही चॅनल आहे, अनिल दादांचंही चॅनल आहे.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले कॉमेडी व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. बाहेर आहे. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आपले कॉमेडी व्हिडिओ असतात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. बाहेर बसलेले आहे, रेंज येत नाही आत. नमस्कार सोनल, नमस्कार सोनल ताई, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सर्वांना लाईव्हला लाईक करा सर्वांनी. हो हो दादा, लाईव्हवर छान छान कॉमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो हो, <clears throat> धन्यवाद धन्यवाद दादा. तर नाही वहिनी म्हणतो मी. हो, मी बॅक कॅमेरेने आहे. हाय हाय, बॅक कॅमेरेने आहे, त्यासाठी नाही दिसत. आणि अनिल दादा धन्यवाद.
ए आवाज किती करते निर्वी.
निर्वी तानाजी दादा लाईक डन केले, धन्यवाद तानाजी दादा. ओके, हो, बॅक कॅमेरेने लाईव्ह घेत आहे. हो बाबा. तनुजाताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. सुनील दादा, सुनील दादा बॅक कॅमेरेने लाईव्ह घेत आहे, त्यासाठी नाही दिसत आहे. राजाराम दादा नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. तर काय दाबलंस? ते कॉमेंट्स हॅड होते. किरण दादा नमस्कार, स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
तू बोल की, डॅडू आहे ऐकतात, बोल बोल की. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये.
गाडीचं नाही वाटत, दुसऱ्यांचं तुला वाटतं.
सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. मेरा करा. दिसतंय का? माझ्या कॉमेंट्स दिसत आहे का? हो हो, दिसता दिसता दिसताय, मी वाचल्यात आणि धन्यवाद म्हणत आहे दादा तुम्हाला. दिसता दिसता सर्व कॉमेंट्स दिसल्या. माझ्याही पुणे ना नमस्कार. हो, पुणेकर दाजी आहे या दाजी. दाजी घरून कॉमेंट्स करत आहे. हो, दिसत आहे अनिल दादा, दिसत आहे म्हणत आहे. हो हो, ओके, धन्यवाद धन्यवाद दाजी म्हणत आहेत अनिल दादाही. काय करताय का बाबा? हा काय आई नको ना खाऊ. आराध्या आई, अनुष्का अनुष्का खाऊ नको ना, खोकला येतो रात्रीचा लय.
एकच खाल्लं.
हा बस. सर्वांनी लाईव्हला लाईक, सर्वांनी लाईक करा, छान छान कॉमेंट्स करा, चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. चला आरतीला, आरतीला चला आरतीला. आम्ही आलो ताई दाजी. हो हो, दुसऱ्या आयडीने आले दादा, धन्यवाद. चला सर्वांनी मग आरतीसाठी चला, आरतीसाठी. ओ गेले का पुणेकर? पुणेकर गेलेत का? आरतीला या आरतीला.
दरवाजा ढकलून.
मोठ्या कॉमेंट्स वाचू नका ताई. ओके ओके, मोठे कॉमेंट्स कोण वाचतील? दुसरे वाचतील का? बाजूला का? हो, कांदे आहे बघा ना, गावची कांदे आहे की. 6 नंबर लाईक डन केले. ओके ओके, धन्यवाद. चला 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 आरतीला चला. गॅस बंद केला का? गॅस चालू ठेवायचा आहे का? चालू ठेवायचा आहे का?
मेली नको काढू बाळा खाली कचरा.
चल, कोण वाजवते?
I, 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 Wait.
आवाज
आवाज करू नका, चला.
I बंद कर लाईव्ह.
चला घेतो.
देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. खेडे खेडे ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगउद्धारासाठी, जगउद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्स खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरणे आलो, म्हणून शरणे आलो चरणासी. देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चरणी ठेवून या माता. पर ब्रह्म तुझ अवतार, तुझ अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिंगले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करुणी विस्तार. देव जय जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्थ. आरती व वाळू, आरती व वाळू, चरणी ठेवून या माता. देवाधिक देव तू स्वामी राया, तू स्वामी राया. निर्जल मुर्जल दाती, निर्जल मुर्जल दाती तव पाया. तुस्ती अर्पण केली आपुली काया, आपुली काया. शरणागता तारी, शरणागता तारी तू स्वामी राया. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, मी ठेवून या माता.
लीला जडमुड उद्धरिले, जडमुड उद्धरिले. कीर्ती ऐकुनी कानी, कीर्ती ऐकुनी कानी, चरणी मी लोळे. चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, मज हे अनुभवले. तुझ्या सुता नलगे, तुझ्या सुता नलगे, करणा वेगळे. देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ बाळू, आरती ओ बाळू, चरणी ठेवून माथा. देव जय देव जय श्री स्वामी समर्थ, जय श्री स्वामी समर्थ. आरती ओ बाळू, आरती ओ बाळू, चरणी ठेवून या माता. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी
अनंत कोटी ब्रह्मांड नायक अधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन.
चिंतन. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आरतीपर्यंत नाही, आरती संपल्याच्या नंतर लाईव्ह हे झाले म्हणजे रेंज गेले. संदीप दादा नमस्कार, रोहन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं या Ashwini Somoshi चॅनल. सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. संदीप दादा तुम्हालाही श्री स्वामी समर्थ. मी आलो उदय, धन्यवाद. हो धन्यवाद अनिल दादा, तुम्ही सर्व आयडीने आलेत, सपोर्ट केला. चला जेवायचं आहे, बाहेर आहे, इकडे जेवत आहे, ते बेडरूम मध्ये ठेव. धन्यवाद सर्वांना मनापासून म्हणत आहे दाजी. चला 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 जेवायला, चला चला.
ते तेलकट
आई परीने पण घेतलं ना, कुकर घेऊ का सर्वांनी?
दीदी दीदी
सगळ्यांनी द्या थोडं थोडं.
सकाळी खडी साखर कोणी घेतलीच नाही ना, पाणी होऊन जात त्याच ध्यानात नाही राहिलं. काल पण राहिली ना.
दाजी आज
सकाळची सकाळीच वाटायची.
अहो बाबा, सकाळीच ध्यानात नाही राहिलं.
ताईनी काय केले भाजी? ताईनी नाही केले भाजी आज, बाहेर आले ना आम्ही. दाजी तिकडं, दाजी तिकडे आहे, मी इकडे जेवायला आलेले आहे.
चला एक पॅक
दाजी नाही इथे, रूम चेंज दिसत नाही का?
तू हळू पे, हळू हळू पे.
हलून हलून पे कसं प्यायचं?
हळू हळू.
हलून हलून पे.
कोणाला?
ओके ओके ताई, हो हो. बरं, कुठे आहे? भाचीचे आहे, भाचीचे आहे, म्हणजे बँगलोरमध्येच आहे, आमच्याच जवळ राहतात ते. आम्ही तिकडे आलेलो आहे. दाजी नाही घरी, अनिल दादा. हो, दाजी म्हणजे इकडे नाही, दाजी तिकडे आहे. आपल्या घरी दाजी आहे आणि.